जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग एकशे एकोणचाळीस. लेखक राजेंद्र लहानू जाधव. अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. या देशामध्ये, देशामध्येच म्हणण्यापेक्षा जगामध्ये पूर्ण प्रत्येकाला काही स्वातंत्र्य दिलेलं असतं, सवलती दिलेल्या असतात. काय करायचं काय नाही हे सर्व त्यांनी ठरवायचं असतं आणि त्या सवलती त्याला मिळाल्या असतात, स्वातंत्र्य त्याला मिळालं असतं. पूर्वीच्या काळी फार फार वर्षापूर्वीची गोष्ट असेल, त्यावेळेस काही ठिकाणी हुकुमशाही चालायची. काही गोष्टींना पायडा असलेला असायचा, तो पायडा असायचा. परंतु जसा जसा काळ बदलत गेला तस तसे यंत्रयुग हे आलं आणि मग मात्र सर्वच त्या यंत्राद्वारे काम करू लागले. नॅचरलच्या ऐवजी कृत्रिम पद्धत तयार झाली. पहिले मटक्यामध्ये मातीचं मटकं बनवलेलं, त्यामध्ये पाणी भरलं की ते गार थंडगार व्हायचं. परंतु त्याची जागा आता ए सीनी घेतली, कूलरनी घेतली. त्याच्यामध्ये पाणी एकदम थंडगार होते. पूर्वी तसं नव्हतं. त्याच प्रकारे ऑनलाईन पद्धत ही आता सुरू झाल्यानंतर प्रत्येकजण त्याच्या त्याच्या हिशोबानुसार, कर्तबगारीनुसार ते कार्य करायला लागला आणि टी व्हीवरती, कॅमेऱ्याभोवती तो गोळा होऊ लागला. आणि खरोखरच कोणी हजार रुपये देऊन खर्च करून तो व्हिडिओ बनवला जातो. व्हिडिओ बनवतात, पिक्चर बनवतात आणि मग तो लोकांसाठी तो दा दाखवण्यासाठी समर्पित करतात. परंतु त्याच्यामध्ये त्यांना आमदनी भेटते, पैसा भेटतो. का तर त्यांनी केलेले ते कार्य, त्यात ओतलेला पैसा तो पूर्ण त्याच्यामध्ये भरपूर मेहनत, लगन आणि ती बनवलेला पिक्चर किंवा व्हिडिओ किंवा ती शिडी, कॅसेट ती लोकं पाहतात. जसे पाहाल तशी त्यांना त्यातून आमदनी भेटते. आणि काही लोकांची वास्तुस्थिती वेगळी असते. त्यांना ते माहीत असतं पैसा ओतल्याशिवाय, जसे एखादे बिझनेस, एखादा बि तो बिझनेसच असतो, त्या बिझनेसमध्ये पैसा अगोदर ओतावा लागतो. भाजीपाल्याचा असो, कांद्याचा असो, या फळांचा असो, अगोदर ते विकत घेतलं जातं आणि मग ते नंतर विकल्या जातो. आणि त्या विक्रीतून जो आलेला पैसा, त्याच्यातून त्याची मिळकत, त्याची रक्कम, त्याची मुदत मुद्दत ते सर्व वजा करून ते सर्व त्याला किती मिळा किती भेटले आणि खर्च किती झाला हे तो बघतो. त्याच प्रकारे आज माझ्याही मी राजेंद्र लहानू जाधव, माझंही ते ध्येय होतं, परंतु मी माझा वर्ष दिवसाचा फक्त चार रुपये खर्च. मी यूट्यूबवरती सर्वांच्या सेवेसाठी मी माझं स्वतःचं आत्मचरित्र लिहून स्वतःच अभिवाचन करतो आणि स्वतःच लेखक आहे. स्वतःच मी ते बोलतो, स्वतःच मी ते लिहितो आणि ते प्रसारित करतो. परंतु मी जास्तीची लालसा केली नाही किंवा पैशाची लालसा केली नाही. आई आणि वडिलांना मी सांगितले होते, सर्व काही मी विना मोबदला म्हणून हे प्रसारित करेल. त्याच्या अगोदर मी भरपूर दीडशे ते दोनशे व्हिडिओ मी तयार केले होते. त्यात मला यशही आलं, पैसाही मिळणार होता, सर्व काही, परंतु मी सर्व ते व्हिडिओ डिलीट मारले. का? तर फक्त एवढ्यासाठी तो पैसा मला मिळणार होता. सात आठ महिन्यामध्येच मला ते अकाउंट बँकेमध्ये सर्व पैसा मिळण्याच्या स्थितीत होता. मला मेसेज येत होते, परंतु मी ती डिलेट मारून फक्त आणि फक्त फुकट मोफत सेवा म्हणून मी ही सर्व कहाणी यूट्यूबवर प्रसारित करत आहे, जेणेकरून लोकांनाही कळावं सर्व जनमानसाला कळावं का पैसा सर्वस्वी फक्त कशासाठी असतो, पैसा सर्व किती पैसा पाहिजे आणि तो कशासाठी पाहिजे. अहो दुखण्यासाठी, कर्ज, दारूसाठी, पत्ते खेळण्यासाठी, जुगारीसाठी, वाईट वळणासाठी तो पैसा काही उपयोगाचा नाही. जेवढा पैसा मिळाला तेवढा साठवला तो त्या त्यामध्येच घालायचा असेल तर त्याचा काही उपयोग नसतो, त्याचा काहीही फायदा नसतो. पैसा मिळाला पाहिजे, पण किती पैसा मिळाला पाहिजे तो दोन वेळची पोटाची भरणी, खळगी भरण्यासाठी, मुलाबालाचे संगमन होण्यासाठी, दोन पैसे बँकेत पडण्यासाठी आणि घर खर्च चालण्यासाठी एवढा पैसा आपल्याजवळ पुरेसा आहे. जास्त पैसा, जास्त इस्टेट आणि जास्त दुखापती, जास्त दुखणे वाढवून घेण्यात घेण्यासाठी तो पैसा नसतो. पैशाचा वापर हा चांगला केला पाहिजे. भरपूर पैसा, काही जणांकडे भरपूर पैसा असतो, त्या लोकांना तेही माहीत नसतं का आपण पैसा ठेवलेला कुठं आहे. परंतु ज्यावेळेस तो आजारी पडतो, ज्यावेळेस त्याला दवाखान्यात टाकायचे ला टाकावे लागते, त्यावेळेससुद्धा त्याला ते सापडत नाही का आपण तो पैसा कुठं ठेवला होता. काही लोक प स्वतःच्या पोराला पोरासाठी सुद्धा, लेकरा बाळाला सुद्धा सांगत नाही की कोणत्या ठिकाणी आपण पैसे लपवून ठेवलेले आहे, कुठे दडून ठेवलेलं आहे, कोणत्या टा जागेवर ठेवलेलं आहे. आणि शेवटी त्याला जी वेळ येते दवाखान्यात जाण्याची, तडफडण्याची, त्यावेळेस तो तडफडत असतो आणि त्याला ते सांगता येत नाही. मुले विचारतात, बाबा तुम्ही पैसे कुठे ठेवले हो, बाबा तुमचे ते इस्टेटीचं काय झालं, बाबा तुमची ती तेवढी दहा एकर जमीन होती, पाच एकर जमीन होती, त्याचे कागदपत्रे कुठे गेले, ते कागदपत्रे आम्हाला द्या. त्यावेळेस तो बाबा, तो मा त्याचे आई बाप, तो बाप आईसुद्धा विचारते, अहो सांगा ते कुठे पैसे ठेवलेले आहे, ते तुम्हालाच कामा येईल, तुमच्या दवाखान्यासाठी कामा येणार आहे. परंतु त्या तो त्या बोलण्याच्या स्थितीत नसतो नसतो त्याला ते कळत नाही. आणि शेवटी मग ते पैसे फुकटात जमा होतात, ते सरकारला भेटते का दुसऱ्याला भेटते का तसेच कुजून जातात, हे काही कळत नाही. मग त्याचप्रमाणे हे काळ असतो, काळाचा ओघ जसजसा चढतो चढ किंवा उतरतो त्याप्रमाणे मनुष्याची स्थिती असते. तो पैसा मुबलक पाहिजे आणि जास्त जरी असेल तर गोरगरिबांना दान केल्याने काही वाटत काही होत नाही. एखादी कढई घ्या, एखादं पातेलं घ्या, रस्त्याच्या कडेला त्याच्यामध्ये काहीतरी नाश्त्यासाठी पोहे, उपमा, शिरा किंवा काहीतरी असे बनवा आणि ते पातेले त्या रस्त्यावरती ठेवा आणि आलेल्या भक्तांना, गरिबांना तुम्ही द्रोणमध्ये तो थोडा थोडा प्रसाद द्या, थोडा थोडा नाश्ता द्या. त्यामध्ये तुमची पुण्याई दिसेल आणि तुम्ही कमवलेली कमाई दिसेल. ती कमाई तुम्ही जुगारामध्ये घातली किंवा दारूमध्ये घातली तर त्याचा शून्य उपयोग असतो. मीही तोच विचार केला होता. माझ्याकडे काय नव्हते, माझ्याकडे सर्व काही होते, सर्व भरपूर होते. मी फार मी सामाजिक कार्यकर्ता होतो. कुठेही मी कुठेही कोणत्याही मोठ्या पदवीवर मी काम करू शकलो असतो. मला वसुलीची गरज नव्हती. मी राष्ट्र सेवा दलमध्ये काम करतो. मोठे मोठे मान्यवर व्यक्ती मला भेटण्यासाठी येत होतात आणि मीही त्यांना भेटण्यासाठी जात होतो. मंत्री असो, खासदार असो, आमदार असो, सर्व मला ओळखत होते. मी कुठेही मोठ्या पदवीवर, नोकरीवर लागलो असतो.